मित्रांनो, Kg बैल प्रेमी या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण मुलाखत घेणार आहोत घुल्यांचा पक्षा. बैल पळतोय भरपूर, फक्त बैल चर्चेत नाही, कारण बैल हिंद केसरी झालाय तरी देखील जेवढी त्याची चर्चा व्हायला पाहिजे किंवा नाव व्हायला पाहिजे तेवढं झालेलं आहे. तर आपण जाणून घेऊया त्याचे कुठले कुठले फायनल झालेत किंवा कुठले कुठले गुलाल मैदान झालेत. दादा, तुमचा परिचय सांगा.
अमोल महादेव वाघमारे, वडूज.
हम्म.
हे प्रमोद शेठ घुले पाटील.
हम्म.
आता जवळजवळ 3.5 3.75 महिने झालं बैल हा वडूजमध्ये उतरलाय.
हम्म.
पण ते बैल आता महाकाल ग्रुपच्या नावावर बैल पळतोय.
हम्म.
कंपल्सरी आता जवळजवळ बैलाची 37 ते 38 फायनल झालीत आता टोटल. आदत असून द्या किंवा ओपन असून द्या. आता ओपनला पेडगावचं मैदान झालं, ते आम्ही आमचा महाकाल आणि पक्षा ह्या दोन्हींनीच तिथं 5 नंबर गेले.
हम्म.
महाकाल आणि पक्षा हाही घरची गाडी म्हणजे घरच्या गाडीच्या नावाच गाडी पळत राहिली. आमचे नितीन डायव्हर आहेत, डायव्हर म्हणा, प्रमोद शेठ, परत त्यांचे हे आहे ते रोहित गोडसे आहे, बाकी सगळे जी आमचे यंत्रणा आहे व्यवस्थितपणे सगळे म्हणजे बैल मैदानावर जाणं येणं ते सगळं पहिल्यापासून बैलांसोबत दोन्ही सगळीच आहेत.
आता त्याचं तुम्ही सांगितलं फायनल एवढं एवढं झालं, ते एवढा फायनल होऊन पण बैल चर्चेत नसतो, काय हो, काय काय कारण असते ते?
काय माहिती आहे का, बैल पहिल्यापासून पळत होता.
हम्म.
पण काय त्यांच्या ज्यावेळेस त्यांचा दुसरीकडे कुठं बैल होता त्या ठिकाणी बैलाला म्हणजे काय पळवायचा, कशासाठी पळवायचं हे काय कळलं नाही.
हम्म.
आमच्या डोक्यात जे काय की बैल कंपल्सरी जाईल त्या मैदानात गुलाल राहावं एवढ्या अपेक्षेनं बैल पळवतोय आम्ही.
हम्म. हम्म.
बाकी आमच्या डोक्यात विषय काही येत नाही.
हम्म.
आणि बाकीचे कसं म्हणजे बाकीचं आता काय बोलायला नको आहे काय विषय, त्या पद्धतीने बैल पळत गेला.
हम्म.
तर आम्ही एक ठेवलं की जाईल त्या मैदानात बैल फायनल राहिला पाहिजे. मग का राहत नाही, चांगलं पैरं करणं काय असेल ते सगळं आम्ही व्यवस्थितपणे म्हणजे आम्हाला पण शेटचं पण बाबा म्हणणंच असतं की चांगल्या पद्धतीत तुमच्या ह्यानं नियोजन करा, बैलांचे हे करा. कारण दोन्ही जे बैल आता आमची म्हणजे गाडी आमची घरची गाडी जी आहे का नाही ते सगळ्या मैदानाला पळणारच आहे. पण काय होतंय, आम्ही आमच्या डोक्यात कसं आहे की एक दोन मैदान जराशी गाडी वेगळी करून पळवायची एखाद्या मैदान की परत घरची गाडी पळवायची, कारण दोन्ही एका दावणीत बैल आहे ती. पण दोन्ही जर कंपल्सरी पळाली तर जरा दोन्हींचं काय होऊ नये घोटाळा, पण म्हणून त्यासाठी आम्ही एक दोन मैदान बाहेर की एक दोन मैदान परत घरची गाडी असं आम्ही कंपल्सरी करत राहणार आहे. त्यात आम्हाला नितीन ड्रायव्हरचं सगळ्यात जास्त सहकार्य असतंय, कारण नितीन ड्रायव्हर ज्या मैदानात असेल गाडी बसतोय त्या मैदानात सहजासहजी आम्ही बिना गुलालाच घरी जात नाही.
हम्म. आता नितीन ड्रायव्हर तुमचं त्यांनी नाव सांगितलं, ज्या दिवशी म्हणजे कायम तुम्ही बसताय त्या गाडी, पण ज्या दिवशी तुम्ही बसचाला त्या दिवशी बिना गुलालाच जात नाही. काय पक्षाचं खासियत सांग चला.
पक्ष कसा आहे, आपलं जायला तिथं राहतो आणि पाहिजे असा पळतो बैल.
हम्म.
पायरा चांगला व्यवस्थित असला बैल पळतो बैल आणि गाडी बी जास्त पळतो.
हम्म.
त्या हिशोबानं पळतो बैल, काय नाही अडचण नाही.
आता बैलाला मला वाटतं सगळ्यात जर मालकापेक्षा जास्त जवळ कोण पाहत असेल ना मैदानात तर त्याचा जाकी असतो आणि तुम्ही कायम त्याच्यावर आहे. तुम्हाला काय वेगळं पण त्याचं जाणवतं की बाबा तुम्ही बैल आणल्यात दुसरी पण पक्षाचंही वेगळं पण आहे.
शांत बैल आहे आणि सुट्टीला बिटीला व्यवस्थित आहे सगळं, म्हणजे झेंड्या बिंड्या बघत बैल पळतो, काय अडचण नाही तशी. आणि पळवल तसा पळतो, त्याची काय अडचण नाही.
आता मालक पण आहेत त्याचं मित्रांनो. काय सांग चला, कुठून घेतलेला आपण बैल?
माळशिरसमधून घेतला होता.
बैल ज्यावेळेस घेतला ना त्यावेळेस तुम्ही काय त्यात बघितलेलं काय की बाबा हे वासरू घ्यावं? वासरू असताना घेतलेलं का?
आदतमध्ये घेतला होता.
आदतमध्ये घेतला. काय असं वाटलेलं की बाबा हे वासरू घेतलं तर फायनलला राहील किंवा गुलालात गाडी राहील?
त्यावेळेस पळत चांगला आदतमध्ये, दोन्ही खांदी पळत होतो बैल.
म्हणजे पळ वासराचा बघितला आणि घेतलं.
चांगला होता पळ. हो.
तुमचं काय सहकार्य असतं?
मी बैलाचं नियोजन करतो सोडण्यापासून सगळं, घरून पार रंगवण्यापासून शेवटपर्यंत सहकार्य माझं.
काय हो बैल तुमच्या दावणीला आला किंवा तुमच्या नियोजनात आला आणि तुमच्या जीवनात ही बदल घडलं?
ह्याच नाही, आधीपासून जेवढे बैल झाले सगळ्या बैलांसोबत आहे. आणि आदत घेतला, आदत वासरू घेतल्यापासून कधीच अजून मार खाल्ला नाही. तर कधी बाय चान्स बैलला टाकला काय झालं म्हणजे कमी बैल पडला तरच मार आहे बैलांनी, नाही तर सहजासहजी गेला आणि गुलाल नाही घेतलं कधीच नाही. आणि मध्ये थोडं आजारपणात गेलं तेवढंच बस.
आता मित्रांनो त्याची खासियत विचारूया, नक्की कुठला क्षण त्यांच्या लक्षात राहिलेला. काय सांगचाला पक्षाचा कुठला असा क्षण सांगचाला की त्या मैदानात पळाला आणि कायम तुमच्या आठवणीत राहिलं की ह्या मैदानात पक्षा एक नंबर पळाला?
आता सुनील मोरेंचं जे हिंदकेसरी पेडगाव मैदान जे झालं त्यावेळेस आमची जी घरची गाडी पळाली तो क्षण म्हणजे पूर्णपणे सगळा आमचा ग्रुप जो महाकाल ग्रुप आहे किंवा पक्ष फॅन्स क्लब आहे हा सगळे म्हणजे तो आनंद क्षण ज्यावेळेस मी पुकारले, ज्यावेळेस ही गाडी बसली म्हणून, म्हणजे काय झालंय ज्यावेळेस पुकारलं त्यावेळेस टोटल 25 ते 30 जण डोळ्यातनं प्रत्येकाच्या आनंदाचे अश्रू डोळ्यातून निघायला लागलं. तो क्षण आम्हाला सुद्धा हे झालं, कारण आमचा महाकाल जवळजवळ 6-6.5 महिने घरी बसला होता आणि पक्ष आल्यामुळं त्या मैदानात आमची ही गाडी जी पळाली त्यावेळेस म्हणजे आमच्या गाडीला डोक्यावर घेऊन नाचले. कारण महाकाल 6-6.5 महिन्यानंतर नक्की पायाची नक्की निघाल्यानंतर बैल तो त्या मैदानात राहिला आणि एवढ्या मोठ्या मैदानात गाडी राहिली फायनलला, ती एवढी वाहवा झाली की त्यावेळेस आम्हाला म्हणजे आमचं बोलण्यास शब्द राहिला नाही त्यावेळेस आमच्या. त्यावेळेस ती क्षण आहे तो आयुष्यभर म्हणजे असं काळजात राहिल्यागत राहणार आहे क्षण. कारण घरची गाडी म्हणजे आता ह्यो बैल जरी शेटचा असला तर तो बैल आता आमच्याकडे आहे, 3.5-4 महिने झालं त्याला, म्हणजे आता आमचाच म्हणून सांभाळतोय आम्हाला, ती त्यांचा सुद्धा काही विषय नसतोय, पण आम्ही आमचाच बैल म्हणून सांभाळतोय. कारण ज्यावेळेस महाकाल आम्ही 6 महिने घरी होता तर 6 महिन्याचा कालावधी एकट्यानं भरून काढलाय. जाईल त्या मैदानात जो आमचा ह्यो जो ग्रुप आहे तो पूर्ण ग्रुप त्या बैलांना कंपल्सरी आनंदात ठेवलाय. त्याच्यामुळे आम्हाला काय पेडगावचं हिंदकेसरी मैदानात ते आयुष्यभर म्हणजे बैलगाडी क्षेत्रात जोपर्यंत मी असेन तोपर्यंत तो क्षण माझ्या आयुष्यभर लक्षात राहणार आहे.
त्याचं फायनल कुठलं कुठलं असं मोठं फायनल झालं पक्षाचं?
आता फायनल त्याचं आता म्हणजे भरपूर झाले. उंबरड्याचं एक नंबर केलं म्हणा, परत अशी गावं आहेत की त्याचं लक्षात न राहण्यासारखे झाले ती एवढी म्हणजे झाले त्याचे. वडूजचं राहिले मैदानाला फायनल राहिला, पेडगाव राहिला, परत निडळ राहिला, परत तिकडं विट्यापाशी आपलं अशी गावं आता काय एवढी म्हणजे लक्षात राहील नाही ती.
म्हणजे लक्षात नाही एवढं त्यानं फायनल केले ते.
37 फायनल झाली टोटल. हा, जवळजवळ 3.5 3.75 4 महिने धरायचं, 4 महिन्यात त्यानं डायरेक्ट एवढं 37 फायनल लगातार बैल राहिला.
सहज झालं. मग त्यानं तसं म्हणा गेलं तर मित्रांनो रेकॉर्डच केलंय 4 महिन्यात 37 फायनल. कारण ह्या क्षेत्रात माणसाला गुलाल महत्वाचा असतो. मग तो महिन्यातनं एकदा किंवा दोनदा जरी भेटला तरी माणूस समाधानी असतो.
हा, बैलानं काय झालंय माहिती आहे का, बैलाचा विषय जो इकडं आल्यापासून आम्ही एक 3 दिवसाला 4 दिवसाला मैदान खेळत गेलो. आदतचे मैदान असू द्या, ओपनचे असू द्या, बैल ज्या मैदानात निघेल त्या मैदानात राजा राहतच होता. आणि बैलाला एवढं झालं की म्हणजे प्रत्येकाची इच्छा, आता आमच्या गावात सुद्धा भरपूर आहे ती वस्त्र, प्रत्येकाची इच्छा. आम्ही प्रत्येकाला असं कोणाला म्हणजे हे केलं नाही, फक्त एकच सांगितलं की ज्याचा बैल पळेल त्या संग बैल पळेल. कारण काय होतंय असे एवढं जरी आता बैल येऊन नावातला बैल आहे जरी आता काय होतं बघताय तुम्ही, म्हणजे आता सगळे म्हणजे मोबाईलवर यूट्यूबवर ह्याच्यावर काय किरकोळ चूक झाली तर ती लय मोठी असते. त्यामुळं आम्ही जास्त करून व्यवस्थितपणे नियोजन होतंय तीच नियोजन करून बैल पळवतो.
तर आता मित्रांनो ही पण सहकार्य आहे ती. तुमचं काय आहे त्यासोबत पक्षासोबत रोज आता तुम्ही मैदानात काय काय तुम्ही करता?
काय बैल आपला सकाळी यायचं, गाडीत भरायचा, मैदानात यायचं, सर्व सहकाऱ्यांवर आपलं काय जे आपल्याला काम येईल ते आपलं आपण न सांगता करायचं.
आता ह्या क्षेत्रात आहे ना भैया, जवान पोरं जास्त असते ती आणि तुम्ही पण जवानच आहे. काय आत्ताच्या ह्या क्षेत्रात काय वेगळ्याबद्दल काय जाणवलं जुन्यातल्या क्षेत्रात आणि आत्ताच्या?
हे क्षेत्र कसं आहे म्हणजे जुन्या ह्याच्यात कसं माणूस हा नाद म्हणून बघत होता, आता जरा व्यावसायिक स्वरूप आले या नादाला. मोठी माणसं कसं जरा मोठी मोठ्यांच्यात पळतात, लहान बैलांचं जरा हे होतंय, म्हणजे काय होतंय गरिबांच्या बैलांना जास्त करून असा बैल कोण देत नाही. त्यामुळं आपण ह्यो बैल गरिबांची जी वासरं किंवा बैल चांगली पळती ती त्यांना आपण बैल नावात आणायसाठी ह्यो बैल आपण सगळ्यांना दिला आणि त्यांचा आशीर्वाद म्हणून ह्यो बैल जवळजवळ 37 ते 38 मैदानं ह्या 3 ते 3.5 महिन्यात राहिला.
तर मित्रांनो त्यांनी असं सांगितलं की एखाद्या गरीब सामान्य शेतकऱ्याचा जरी बैल असला आणि तो पळत असला तर त्याला 100% ते पायरा करतात आणि तसल्या पायरा करून अंधारातल्या बैलासोबत पायरा करून गुलालात गाडी ठेवतात. म्हणजे ही पक्षाची खासियतच म्हणायला लागेल.
हा, बैलापाशी काय त्या जोडीला जो पळणारा सहकारी आहे तो पळाला व्यवस्थित की हे जे स्वतःहून गाडी स्वतःहून लावतो, असं नाही की तो त्या बैलानं पळलं पाहिजे असं नाही, स्वतःच्या हिमतीवर गाडी म्हणजे बसवत असतोय. त्यामुळं बैल एवढ्या क्विकली वर बैल चढला त्यासाठीच चढलाय. आता म्हणजे बऱ्यापैकी म्हणजे आमच्या भागात ह्या बैलाचं पुरेपूर व्यवस्थित नाव झालेलं आहे. म्हणजे आता काय घुले पाटलांचं घेऊन द्या तर वडूजच्या महाकालचं घेऊन द्या, असं काय विषय नाही. फक्त काय की बैल पळला पाहिजे, कुठलाही असू द्या पण बैल पळला पाहिजे हे हेतून पळवत राहिलोय. आणि आज बैलाला 99% आमच्या भागात आहे का नाही बैलाची पसंती आहे की बाबा आमच्या संघ हा बैल पळला पाहिजे.
तर असंच तुमचं नाव करेल, तुमच्या जे सहकार्य आहेत त्यांचं बी नाव करेल, गावाचं नाव करेल, शेठ आहेत त्यांचं बी नाव करेल, ही शुभेच्छा करतो. धन्यवाद.
आभार आहे.